नमस्कार, कसे आहात सगळे? चला, घटस्थापनेची तयारी चाललेली आहे आमच्या. बघू शकता पाट आणि पाटावर आपलं मस्त कापड टाकलेलं आहे. म्हणजे बेसिक तयारी करायला लागलं आपलं. काय काय आणलं बघू शकता. नंतर ह्याच्यावरून तांदूळ टाकायचे, तांदूळाची स्वस्ती करायची तर करायची. आणि हे बघू शकता असं ताट आणले आणि पा पान ठेवावं म्हटले त्याचं केळीचं, असं म्हणजे कागदाचंच आहे ना हे आणले, पण वेगळंच कसं तरी झालं. बघ आता ठेवाटलं ठेवायचं नाही तर नाही. हे ताट आणले असं प्लास्टिकचं, प्लास्टिक नाही कागदाचं, <laughs> ह्याच्यावर ठेवायचं. आणि हे नारळ पण, नारळ नवीनच घ्यावा म्हटलं. आणि हा नदीत सोडायचा, हा जुना आहे. आणि इथं पा पाने पण आणलेत. आज पानाचा माळ आहे ना, आज पानाची माळ. आणि इथं विडे पण ठेवायचे आपले मस्तपैकी. नवीन अगरबत्ती आणलेली आहे, मोगरा. अशी चाललेली आहे बेसिक तयारी. म्हणजे आपलं मंदिर इथंच करावं म्हटलं छान. तर इथं मी करायच्या अगोदर असं इकडच्या बाजूला तोंड होत होतं ना पूर्वेला, पण हे पण आपले आहे बाजू आता चांगली. तर माळा ती व्यवस्थित बांधता येतील ना म्हटलं, ठेवता येतील. हे असं चाललेलं आहे, तर आवरायचं आहे. आणि इकडे फुलं जरा हवेला ठेवली, बघू शकताय फुलं पण आणलेली आहेत. बसू द्या अगोदर. असे फुलं पण छान, देवीला माळ पण करायची ना चांगली. गुलाब पण आणलेत मस्त, कॅरी बॅगमध्ये होते ना, तर आता हवेला ठेवावं म्हटलं. छान आहे ते, एकदम ताजी ताजी आहेत. बघू शकता फुलं मस्त आणलेली आहेत, पिवळी, नारंगी, गुलाबाची. आणि इथंही बघू शकताय मातीसुद्धा ही विकत आणलेली आहे. हिरवी हिरवी काय हिरवीच म्हणते, काळी काळी आहे पिशवी, हिरवी आहे म्हणून हिरवी हिरवी तोंडात आलं. आता हे सुटतंय का? नाही सुटणार. काय का एक हातात फोन आहे. हे माती पण जरा घेतली पाहिजे ना, सुटत नाही, फोडते. बघ माती आहे, विकत आणली म्हणजे छान शेतातले विकायला येतात.
काळी काळी. आता ही सगळं व्यवस्थित अशी फोडते ताटात टाकून, म्हणजे सुट्टं सुट्टं करते. म्हणजे अशी माती आणलेली आहे घटासाठी. अशी बेसिक तयारी चाललेली आहे ना. आता शुभ मुहूर्तावर बसवायचे. साडेसहा अपाक अकराला आहे, म्हणजे आता अकरा वाजत आले, साडे अकराला बसवणार आहे. चाललेली आहे तयारी मस्तपैकी. नंतर खाऊच. <laughs> चला घेत आवरून. असं चाललेलं आहे मस्त. आणि इकडं बघू शकता माझी स्वयंपाकाची पण तयारी चाललेली आहे. आवरते आता सगळं व्यवस्थित. चलो इसी बात पे धन्यवाद.